पाचगणी येथील श्री घाटजाई नागरी सहकारी पतसंस्थेचा 17वा वर्धापन आणि संस्थापक चेअरमन नानासाहेब कासुर्डे यांचा 73वा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, समन्वयक समितीचे माजी अध्यक्ष प्रवीण शेठ भिलारे, महाराष्ट्र प्रदेश सहकार भारतीच्या महिला सहप्रमुख अश्विनी आठवले, उद्योजक मयूर व्होरा, बिलीमोरिया हायस्कूलचे चेअरमन अरुणभाई गोराडिया, कार्यकारी संचालिका आदिती गोराडिया, गुरेघरचे सरपंच रमेश चोरमले, लेखक जगन्नाथ शिंदे, माजी नगराध्यक्ष शेखर कासुर्डे, किरण जानकर, माजी नगरसेविका रेखा जानकर, माजी नगरसेवक संजय घोडके, जावळी बँकेचे संचालक अजित कळंबे, बाजार समिती संचालक गुलाब गोळे, उद्योजक उल्हास कासुर्डे, प्रकाश गोळे, प्रशांतदादा कासुर्डे, रोहित ढेबे, व्हाईस चेअरमन रमेश खरात, संचालक तानाजी कासुर्डे, संचालक तानाजी भिलारे, अर्चना चौरसिया, प्रतिभा कासुर्डे, विजय कासुर्डे, दिलीप टेके, चंद्रकांत गोळे, अविनाश माने, विजय कांबळे, सचिन वाडकर, व्यवस्थापक विक्रम पोरे, कर्मचारी फिरदोस शेख, कल्याणी कांबळे, विजय कासुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बिलीमोरिया हायस्कूलच्या कार्यकारी संचालिका अदिती गोराडिया, बिलीमोरिया स्कूलची धनुर्विद्या खेळाडू श्रुती तेजपाल जैन, महात्मा फुले विद्यालय व JP Mehta junior कॉलेजच्या तलवारबाजी खेळाडू पियुष विनोद लकेरी, दांडेघरची डॉक्टर वृषाली राजेंद्र कळंबे, शिष्यवृत्तीत राज्यात चौथी आलेली रांजणी शाळेची विद्यार्थिनी संस्कृती सचिन अभंग आणि पाचगणी क्रेडिट सोसायटीचे संचालक दिलीप बावळेकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राजेंद्र शेठ राजपुरे म्हणाले की, अलीकडे स्पर्धेच्या जगात पतसंस्थांना सध्या अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सहकारातील या गतिमान स्पर्धेतही पाचगणीतील श्री घाटजाई नागरी सहकारी पतसंस्थेने पारदर्शकपणे सभासदांचे हित जपले आहे. यापुढेही संस्थेने सर्वसामान्य सभासदांना आर्थिक सक्षम करण्याचा प्रयत्न करावा. यावेळी उपस्थितांनी संस्थेचे संस्थापक चेअरमन नानासाहेब कासुर्डे यांचे अभिष्टचिंतन करून संस्थेच्या वाढीस शुभेच्छा दिल्या. यावेळी स्कॉलरशिप विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश सहकार भारतीच्या महिला सहप्रमुख अश्विनी आठवले यांचे मार्गदर्शन झाले. सूत्रसंचालन व आभार प्रमोद पवार यांनी मानले.
To you, happy birthday to you, happy Dear uncle, happy birthday to you.
दुसरे बिलीमोरे हायस्कूलचे प्रमुख गरुडिया सर, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे गुरेघर गावचे माजी विद्यमान सरपंच रमेश शेठ चोरमले, उपस्थित आमचे रोहित शेठ ढेबे.